आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यात लग्नादरम्यान एक धक्कादायक घटना घडली. आपल्या मित्राला लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलेल्या एका तरुणाला स्टेजवरच हार्ट अटॅक आला. यानंतर तरुणाला लगेचच जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेचा सर्वांनाच मोठा धक्का बसला. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. कर्नूलच्या गावात येथे ही घटना घडली. येथे बंगळुरूमधील अमेझॉन कंपनीत काम करणाऱ्या वामशी नावाच्या तरुण आपल्या मित्राला लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेला होता. लग्न समारंभात आनंदाने सहभागी झाला. वामसीने स्टेजवर नवविवाहित दाम्पत्याला शुभेच्छा आणि भेटवस्तू देण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत त्याचे इतरही काही मित्र होते. नवरा नवरी देखील भेटवस्तू उघडण्यास सुरुवात केली. मात्र तेव्हाच वामशीचा तोल गेला. वामशीच्या बाजूला उपस्थित असलेल्या मित्रांनी त्याला खाली पडण्यापासून वाचवले. अचानक त्याचा तोल गेला आणि तो पडणार तेवढ्या जवळच्या एका मित्राने त्याला पकडलं आणि त्याला एका ठिकाणी बसवलं. याच दरम्यान वामशीला तातडीने जवळच्या शहरातील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्याला हार्ट अटॅक आल्याचे घोषित केले. अशाच प्रकारच्या व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या youtube फॅमिलीचे सदस्य. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तो.